दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सामान्य माणूस आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी दिवस रात्र काबाड कष्ट करत असतो. मात्र निफाड तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील टोल नाक्याजवळ अभिषेक अरुण गायकवाड यांच्या मालकीच्या गट नंबर चारशे चौऱ्याऐंशी मध्ये गेल्या सात ते आठ वर्षापासून हॉटेल शिवसाई आहे. व्यवसाय सुरू झाल्यापासून शरद लक्ष्मण सोनवणे हे हॉटेल चालवतात. पिंपळगाव येथील काही व्यक्ती त्यांना नेहमी तेथून हॉटेल काढण्यासाठी त्रास देत असल्याचं समोर आलंय. एवढ्यावरच भागले नाही म्हणून दिनांक सहा व सात जुलै रोजी शरद सोनवणे हे बाहेरगावी गेले असताना काही इसमांनी त्यांच्या हॉटेलचे साहित्य बाहेर फेकून तेथील कामगाराला बाहेर हकलून देत हॉटेलची तोडफोड करत जेसीबी व कटर मशीनने संपूर्ण हॉटेल उद्ध्वस्त केलंय. हा प्रकार कामगाराने मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलाय. हा सर्व प्रकार समजताच शरद सोनवणे हे सायंकाळी घरी आल्यानंतर परिस्थिती स्वतः बघता त्यांनी पिंपळगाव police स्टेशन येथे धाव घेतली. सर्व प्रकार police प्रशासनाला सांगितला, परंतु तीन ते चार तास शरद सोनवणे यांना police स्टेशनमध्ये बसवून ठेवण्यात आल्याने संताप व्यक्त केला जातोय.
मी पिंपळगाव टोल नाका येथे माझा हॉटेल व्यवसाय होता. चहा नाश्त्याची दुकान होती. गेल्या आठ दहा वर्षापासून मी तिथे त्या ठिकाणी माझे दुकान चालवत होतो. तर काही लोकांनी मला त्रास देण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी. भरपूर अ, असे असताना मी दोन दिवस गावी गेलो होतो. शनिवार दिनांक सहा सात रोजी आणि रविवार दिनांक सात सात रोजी असे दोन दिवस मी काही कार्यक्रमानिमित्त बाहेर गावी गेले असताना काही लोकांनी माझं दुकान, माझं हॉटेल पूर्ण अस्तव्यस्त केलं. दुकानामधील सर्व साहित्य बाहेर फेकून दिलं. दुकानही जेसीबी आणि कटरच्या साह्याने पूर्ण तोडून फोडून टाकण्यात आलं होतं. मला सदर्भ माहिती ही मला मिळाली नाही. मी ज्यावेळेस गावी असताना घरी परतलो त्यावेळेस मला ते कळालं का तुमच्या दुकानचं असं असं झालेलं आहे. मी ज्यावेळेस जागेवर गेलो तर माझं सगळं सामान रस्त्यावरती अस्तव्यस्त पडलेलं होतं.
कोणी केलं तुम्हाला काय नाव कळालं का?
तर तिथं मी चौकशी केल्यानंतर काही व्हिडिओ पाहिल्यानंतर मला कळालं का त्यात नामे अरविंद रघुनाथ जाधव, अंकुश अरविंद जाधव आणि दिलीप देशमाने आणि इतर पंधरा ते वीस लोकांनी सर्व त्या माझ्या हॉटेलची तोडफोड करून सगळं अस्तव्यस्त केलेलं होतं.
पण तुम्ही तक्रार नाही केली का police?
स- मला ज्यावेळेस सर्व प्रकार कळाला त्यावेळेस मी सदर पिंपळगाव police ठाण्यामध्ये गेलो असता मला तिथं कुठल्याही तक्रार नोंदवून घेतली नाही. उलट मला त्या ठिकाणी तीन ते चार तास बसून ठेवलं आणि तसंच परत मला काढून दिलं देण्यात आलं. मला काही कळाना असं झालं. त्यानंतर मी एस पी साहेबांकडे गेलो. मी तिथं पत्रव्यवहार केला, त्यांना मी दिलं, माझं सविस्तर माहिती दिली का माझं झालेलं नुकसान, माझ्या हॉटेलची तोडफोड अशा अशा लोकांनी केली. स्थानिक police स्टेशनला त्याची कुठलीही तक्रार गेली घेतली गेली नाही. तिथून मला डीवायएसपी ऑफिसला पाठवलं. डीवायएसपी साहेबांनी मला तिथं मी त्यांना नि- पत्र दिलं, निवेदन दिलं का बुवा माझं असं असं नुकसान झालेलं आहे. सदर्भ त्या डीवायएसपी साहेबांनी स्थानिक police स्टेशनला फोन लावून सदर व्यक्तींवर कारवाई व्हावं असे त्यांनी तिथून सांगितलंय. पण मग गेली दोन चार दिवस गे- उलटले तरी अजूनही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. त्याच्यामुळे मला शंका येते का बुवा माझ्यावर जो झालेला अन्याय याला जर दाद मागायची तर कुठं मागायची? त्या अनुषंगाने माझी मागणी आहे तर सदर व्यक्तींवर मी आदिवासी असून अनुसूचित जाती जमाती ऍक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि मला न्याय मिळावा.
police प्रशासनाने कुठलीही दखल न घेता कारवाई न केल्याने शरद सोनवणे यांनी police अधीक्षक यांच्याकडे धाव घेत सर्व प्रकार सांगितला. police अधीक्षकांनी संबंधित डीवायएसपी यांना सांगितले. डीवायएसपी यांनी पिंपळगाव बसवंत police प्रशासनाला तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या, परंतु अद्यापही पिंपळगाव police प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाहीये. शरद सोनवणे या आदिवासी व्यक्तीस न्याय मिळणार का व संबंधित दोषींवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे व्यावसायिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून न्याय मिळणार का याकडे सर्वांचेच लक्ष आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.